नाही ते काय बाकी दुसरं काय.
माहिती सांगा सगळी.
माहिती सांगा मग.
माझं वय 81 आहे म्हणून मी त्यांना पाहिले.
बर. अच्छा, तुमचं गाव कुठलं?
हा.
तुमचं गाव कुठलं?
पापरे.
पापरीचं. आणि ह्या महाराजांबद्दल काय काय तुम्हाला माहिती आहे?
नाही बघा, आहे ते काय मागणं, आयुष्यात सुखी ठेव एवढंच मागणी म्हणायचं, दुसरं काय.
हा. हा. नाही नाही, IAS officer होते का?
हा.
IAS officer होते?
नाही, IAS officer होते.
हा.
कोकणस्थ ब्राह्मण आहे.
बर बर.
पंढरपूरच्या वारीला यायचे.
हा हा.
आमच्या इथल्या वारकऱ्यांनी पापरीला आणलं होतं पंढरपुरातनं.
हा.
बर.
नाही तर ती पापरी करकंब युवतीला कशाला येतोय.
हा. हा.
ते आमच्या इथल्या वारकऱ्यांनी पापरीला आणले.
बरोबर आहे. हा.
12 वर्ष थांबले पापरीला.
बर.
12 वर्ष थांबले.
हा.
त्यांना काय दोन टाइम आहार, जेवण, चहा काय लागत नव्हतं आणि काय मागत बी नव्हतं.
हा. हा हा हा. हा हा हा.
सद्गुरू गजानन बाप्पा महाराज आहे ते.
हाय ते.
हा, करकंबला येऊन त्यांनी समाधी घेतली का परत?
हा हा हा.
हा, इथं राहून समाधी घेतली त्यांनी.
हा हा.
मी पहिलीच वेळ आहे बरं का, नोकरीमुळं मी आलो नाही.
बर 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 बर.
मी नोकरी लागलो, त्यांची कृपा, मुलं चांगल्या हुद्द्यावर आहे ती मार्गाला लागले.
बर.
एक मुलगा क्लास 2 अधिकारी आहे, तालुक्याचा मुख्य आहे शेती खात्याचा.
हा. हा. हम्म. बर.
2 नंबर मुलगा सिनियर कॉलेजला प्राध्यापक आहे.
बर.
आणि 3 नंबर मुलगा BA LLB LM झाला आहे.
बर.
आणि ज्येष्ठ वकिलाच्या हाताखाली काम करून नोटरी वकील झाला आहे.
हा. हा, बघा, नशीब लाग कुणासाठी?
आणि त्यांची कृपा आहे, बाकी दुसरं काय आहे, मी रोज पाया पडत होतो रोज.
हा, त्यांच्या कृपा आहे त्यांच्या, बरोबर बरोबर. हा, बरोबर आहे, बरोबर.
बाकी दुसरं काय नाही.
हा.
कल्याण झालं. बाकी काय, मला ते उत्सुकता लागली इथं आल्यावर.
हा हा. हा हा.
मी म्हणलं अगोदर दर्शन करू यावं.
हा.
आणि सगळ्यात मुलगा धाकटा BS agri आहे, सोलापूरला आहे, विस्तार अधिकारी आहे पंचायत समितीला.
हा. हा. बर.
आणि सून सुद्धा पोस्टात आहे.
बर.
पोस्ट मुख्य पोस्ट ऑफिसला आहे सोलापूरला.
बर. हा.
सगळे डबल ग्रॅज्युएट आहे ते मुलं, सुना सुद्धा ग्रॅज्युएट आहे ते.
हा, त्यांचे आशीर्वाद आहे ना, स्वामीचा आशीर्वाद आहे मग.
दुसरं काय नाही. अहो, ती शाळेत असताना आम्ही नाही, शाळेत जाताना रोज पाया पडायची आणि ते आशीर्वाद द्यायचे.
हा. हा.
आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे असं म्हणायचो मी.
बर.
बाकी काय जास्त बोल.
काय बाकी काय मागायचं? आशीर्वादच मागायचा, आपण काय मागायचं?
<laughs>
दुसरं काय मागायचं? काय नाही, फक्त आशीर्वाद.
नाही, मला समाधान वाटतं बरं का पाया पडल्यावर.
हा. तुम्ही दरवर्षी त्यांचा सप्ताह बसते.
जीवा अहो, आमचे वडील चेष्टा करायचे.
हा.
आम्ही कुंभार आहे, आमचे वडील कुंभार काम करत होते.
बर बर.
ते ह्यांच्या शब्दामुळं आमच्या वडिलांनी एक काम करून दाखवले.
हा. हा. हा.
अखंड दगडाचा नंदी घडला आहे.
बर.
आणि महादेवाच्या पिंडी समोर ह्यांच्या हस्ते स्थापना झाली.
बर.
पापरीला.
हा.
असले झाले.
हा.
आणि गावकऱ्यांनी त्या 1951 साली 501 रुपये देणगी दिली.
हा. बर.
एक तोळ्याची अंगठी घातली.
बर.
आणि सगळ्या घराला कपडे केले.
बर.
आणि वर्ष 6 महिन्यानं वडिलानं तेवढंच पैसे गोळा केले.
हा. हा.
1350 रुपयाला 8.5 एकर जमीन घेतली.
बघा आता आहे का? काय आता काय येते?
आता आता लाखानं मिळत नाही.
लाखाने मिळत नाही आता.
केवळ संस्कार आणि संगतीचा परिणाम आहे.
हा.
ते आवडीनं स्वतःहून यायचे जेवायला घरी आमच्याकडे.
बर. हा.
ते मोठ्या लोकांच्या घरी जात नव्हते.
गरीबाच्या घरी.
हा, असले असले समाधानी.
हं.
ते कोकणातला आहे माणूस, हे आपल्याकडला नव्ह.
कोकणातलं.
वारीला येत होता पंढरपूरच्या वारीला.
बर.
ते वारकऱ्याची ओळख झाली, वारकऱ्याने पापरीला आणलं.
बर. पापऱ्यानं पुन्हा इथं स्टँड केलं त्यानं.
बघा किती शेवट आवडत आहे दाखल.
त्यांची मिरवणूक काढली आमच्या सासूबाईंनी बघितलं. इशेत मिरून काढली ती समाधी घ्यायसाठी. विशीत त्यांनी सगळं आत्मा ही केलं. विशीत आल्यावर असं नुसतं डोळ्यातनं रक्ताच्या धारा आल्या. आमच्या सासूबाईंनी बघितलं सांगत असते.
मी पंढरपूरला सुद्धा नोकरीला होतो 10 वर्षे शेती खात्यात.
हा. बर. हा.
आणि पंढरपूरला आम्ही नुसते नोकरी करत नव्हतो, मुक्काम असायचा.
हा. हा.
पहाटे पहिल्यांदा आंघोळ करायची, आंघोळ करून कपडे घालायचे, पांडुरंगाच्या दर्शनाला जात होतो मी.
हम्म. हा हा.
रोज जात होतो, रोज.
बर.
10 वर्ष केलं मी.
बर.
बडवे उत्पाद पुजाऱ्याच्या ओळखी झाल्या होत्या रोज जाण्यामुळं.
हा. बर. हम्म. होणार की रोज जाण्यामुळे होत.
<laughs> काय त्यांची कृपा आपलं काय, बाकी दुसरं काय नाही.
हो, त्यांचं कृपा आहे. हो. कृपा असते, कृपा.
अहो, त्यांना लोक आवडीनं कपडे घालायचे नवीन.
हा.
हातात अंगठी म्हणलं तर अंगठी घालत होते.
हम्म.
बाकीचे करतो ते काय म्हणायचे महाराज, हे माझं नव्ह, हे कशाला आणले, हे माझं नव्ह, हे माझं जवळ राहणार नाही.
हम्म. हा, नाही का आपलं कशाला आणले पाय. हा, होय की, बरोबर आहे.
मग हाताखालची सेवा करतो ते की नाही, त्यांना देऊन टाकायचे.
त्यांना द्यायचं. मग काय तर.
असले होते ते.
हाय हाय.
लय भारी माणूस, असा कुठं बघायला मिळाला नाही.
हे शक्यच नाही. ते पालाचं किंमत नाही आपलं. पालाचं किंमत नाही. आपलं काय नाशवंत शरीर आहे आपलं.
नाही, मला आनंद वाटला बरं दर्शन घेतल्यावर.
हा. हा.
बघा, दुसरीकडे मूर्ती आहे बरं का, गाराची मूर्ती आहे त्या गाराच्या, गाराची मूर्ती आहे त्या.
हा. बर. हा.
त्या आमच्या वडिलाची भेड मेली, भेड मोडली होती, त्यामुळे चेष्टा करायची त्यांची.
हा. बर.
काय नाही, ते हसत खेळत पापरीला 12 वर्षे काढली त्यांनी.
बर.
<laughs>
<laughs>
तुमचं काय आणणं?
आमचं सदा.